नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस याकरिता पेपर क्रमांक वन याचा अभ्यास करीत आहोत. महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा जनरल पेपर आहे आणि प्रिव्हियस इयर्स म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीसला झालेला क्वेश्चन पेपर आपण अभ्यास करणार आहोत. आणि या क्वेश्चन पेपरमध्ये आज खूप महत्त्वपूर्ण आपली युनिट आहे, ती म्हणजे युनिट क्रमांक वन. यामधील अध्यापन अभियोग्यता यावर कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला एक्झामिनेशन ट्वेंटी ट्वेंटी फोर मध्ये विचारण्यात आलेले आहे, हेच आपण आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये डिस्कशन करणार आहोत. सो आजचा आपला पहिला प्रश्न आहे, जर अध्यापन स्मृती म्हणजे मेमरी स्तरावर शिकवले तर विद्यार्थ्यांना डॅश संपादन करण्यासाठी विलक्षण शक्ती मिळेल. आता बघा, हे डायरेक्ट प्रश्न मेमरी लेवलवर आहे. यासाठी आपल्याला चार ऑप्शन, तीन ऑप्शन दिलेले आहे. एक वास्तविक माहिती, बी सामान्यीकृत अंतर्दृष्टी, सी आहे सा समस्या निराकरण क्षमता. ऑप्शन बघा, ऑप्शन ए आहे केवळ दोन, ऑप्शन बी आहे केवळ एक, ऑप्शन सी आहे एक आणि दोन, ऑप्शन डी आहे दोन आणि तीन. आता बघा, अध्यापन स्मृती मेमरी लेवल, ठीक आहे. आता मी तुम्हाला मेमरी लेवल विषयी सांगितलेलं आहे की हे काय आहे, लीस्ट थॉटफुल लेवल आहे, है ना. कोणता आहे, विचारहीन, हा विचारहीन हा लेवल आहे. आणि या विचारहीन लेवलमध्ये कुठल्याही प्रकारचं विचार जे आहे ते केलं जात नाही, है ना. ओके, सो सो यातून काय होणार, आपल्याला फक्त वास्तविक माहिती मिळेल, फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन मिळेल. ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की A for apple, B for ball, आहे ना, अशा प्रकारचं पद्धत आपल्याला यामध्ये दिसून येईल. सो इथे एक इमेज मी ऍड केलेली आहे, यामध्ये बघा मेमरी लेवल हा काय आहे, लीस्ट थॉटफुल लेवल आहे टीचिंगचं. कोणी दिलेला आहे, हंटद्वारे हा लेवल जे आहे दिलेला आपल्याला दिसून येतं. यानंतर अंडरस्टँडिंग लेवल आहे, अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग ज्याला आपण यू एल टी म्हणतो. ही काय आहे, थोडा यामध्ये आपण विचार करायला सुरुवात करतो आणि मॉरिसन यांच्याद्वारा आपल्याला अंडरस्टँडिंग लेवल ऑफ टीचिंग दिलेला आहे. Then तिसरा लेवल आपण बघतो आर एल टी म्हणजे रिफ्लेक्टिव्ह लेवल ऑफ टीचिंग आणि हा मोस्ट थॉटफुल लेवल आहे टीचिंगचा, जे दिलेला आहे हर्बर्ट महोदय यांनी. सो आपल्या सगळ्यांना नक्कीच आयडिया आलेली आहे की एक्झामिनेशनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने हे किती महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्यासाठी आहे. सो यासोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा दोन हजार पंचवीस आपण जर टार्गेट करीत आहात, सो यासाठी कंप्लीट पेपर वन अवेलेबल आहे, ज्यामध्ये daily live session, recorded session, notes, mock test, दोन हजार plus M C Qs, P Y Qs, weekly test. Okay, Naveen batch आपली.
सुरू होत आहे. या नवीन बॅचला आपण जॉईन करा. जॉईनिंगची फीस तीन हजार आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र पंचवीसशे रुपयामध्ये कोर्स अवेलेबल आहे. ऑफिशियल नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आजच या कोर्सला जॉईन सुद्धा करू शकता. ओके, सो नेक्स्ट प्रश्न आहे. आता बघा, हे सगळेच प्रश्न टीचिंगला धरून आहे. ठीक आहे, एक शिक्षकाने काय करावे, कोणती अध्यापन पद्धती निवडावी यावर आधारित हा आपला प्रश्न आहे. डॅश विचारात घेऊन शिक्षकाने अध्यापन पद्धती निवडली पाहिजे. ए अध्यापनकर्त्यांचे स्वरूप, बी आहे साध्य करावयाच्या उद्दिष्टांचे स्वरूप, सी आहे शिक्षकांच्या क्षमता, स्वतःच्या क्षमता आणि निपुणता. ऑप्शन ए आहे केवळ एक, ऑप्शन बी आहे एक आणि दोन, ऑप्शन सी आहे एक, दोन आणि तीन आणि ऑप्शन डी आहे केवळ दोन. सो व्हेरी करेक्ट. एक ॲज अ टीचर म्हणून तुम्ही कोणती टीचिंग मेथड्स वापरणार आहात, तर ऑप्शन सी अध्यापनाचे आपलं नेचर ऑफ लर्नर म्हणजे विद्यार्थी कशा प्रकारचे आहे, लहान आहे, मोठे आहे, वय काय हे बघूया. त्यांना काय समोर कोणते ऑब्जेक्टिव्ह आपण सेट केले आहे ते धरून आपण शिकवूया आणि शिक्षकांनी स्वतःची ॲबिलिटी अनुसार त्यांना शिकवायला हवं. सो विद्यार्थी मित्रांनो, शिक्षण जेव्हा अध्यापन आणि एका शिक्षकाविषयी आपण बोलतो, सो शिक्षकाच्या जे शिकवण्याच्या पद्धती आहे त्यासाठी मेजर फोर एलिमेंट आपल्याला दिसून येतं, मेन फॅक्टर्स आपल्याला फोर दिसून येतात, ज्यामध्ये पहिला आहे उद्दिष्ट निश्चित करणे, है ना. सो अभ्यासक्रमाची उद्दिष्ट समोर ठेवून शिक्षकाने शिकवायला हवं. सोबतच आशय काय आहे, कॉन्टेंट काय आहे, जी माहिती दिली जात आहे, जी मजकूर वापरला गेला आहे त्याची खात्री असायला हवं. शिकाऊ म्हणजे लर्नर, सगळ्यात महत्त्वाचं टीचिंग प्रोसेसमध्ये एक लर्नर आपल्या लर्नर आपल्याला दिसून येतो, शिकणारा दिसून येतं. त्यामुळे त्याला केंद्रबिंदू ठेवून आपल्याला काय करायचं आहे, शिकणाऱ्यांच्या गरजा, त्याची ॲबिलिटी काय आहे, त्याची कॅपॅसिटी काय आहे हे लक्षात घेऊन आपल्याला शिकवायचं आहे. ठीक आहे, जेणेकरून टीचिंग प्रोसेसमध्ये तो काय व्हावा, सहभागी व्हावा. यानंतर संसाधन, रिसोर्सेस खूप महत्त्वाचे आहे, है ना. ज्याचं अंमलबजावणी करून म्हणजे रिसोर्सेस असेल तर त्यानुसार आपण टीचिंग मेथड वापरू शकतो, है ना. सो अशा प्रकारे अध्यापन प्रक्रियेमध्ये आपण चार मेजर एलिमेंट बघतो, ज्यामध्ये उद्दिष्ट निश्चित करणे, आशय, शिकाऊ आणि संसाधन आपल्याला दिसून येतात. सो नेक्स्ट हा एक नवीन टॉपिक मला या वर्षी दिसून आलेला आहे, त्यामुळे हा नवीन टॉपिक आहे प्रतिभावंत स्टुडंट यांच्याविषयी, है ना. गिफ्टेड स्टुडंट जे आहे हा नवीन एक टॉपिक आहे आणि सोबतच याचं पी डी एफ सुद्धा मी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये प्रोव्हाइड करणार आहे, जेणेकरून तुम्ही सगळे हा नवीन टॉपिक बघू शकता. सो प्रतिभावंत विद्यार्थ्यांचं वैशिष्ट्य ए, बघा इथे चार ऑप्शन आपल्याला दिलेला आहे. ए ते अंतर्मुख स्वरूपाचे असतात, बी त्यांच्या सहाध्या सहाध्यावर अवलंबून असतात, dependent on their peers. Okay, C आहे ते बहुमुख बहि बहुमुख स्वरूपाचे असतात, बहिरंग म्हणू शकता, इंट्रोवर्ट म्हणू शकता. आणि डी आहे ते त्यांच्या निर्णयासाठी स्वतंत्र असतात. ओके, सो एक प्रतिभावंत विद्यार्थी काय असतो तर हुशार मुलांची वैशिष्ट्ये आहे ना, त्यांचं विलक्षण हुशार विद्यार्थी जे आहे ते आपल्याला दिसून येतं. त्यांचं कॉग्नेटिव्ह ॲबिलिटी क्षमता जी आहे असतं, त्यांच्यात नवीन काही जाणून घेण्याची उत्सुकता असतं, उच्च I Q त्यांचा असतो. ठीक आहे, सृजनात्मक क्षमता त्यांच्या अंतर्गत असतात. आणि एवढे सगळे गुण जर एखाद्या विद्यार्थ्यात आहे तर ऑब्व्हियसली तो काय असणार, त्याचं स्वतःचे निर्णय घेण्यासाठी तो स्वतंत्र असतात. इथे जाणून घेऊया आपण गिफ्टेड चाइल्ड विषयी. So National Association for Gifted Children हा शब्द विद्यार्थ्यांसाठी किंवा मुलांसाठी वापरला जातो ज्यांना त्याच वयोगटातील म्हणजे सेम वयाचे आहे पण इतर मुलांपेक्षा त्यांचं उच्च स्तरावर कामगिरी करण्याची ॲबिलिटी आहे. म्हणजे एक पर्टिक्युलर वयाची जी नॉर्मल आपण स्टुडंट बघतो त्यांची क्षमता आणि हे जे गिफ्टेड असतात त्यांची क्षमता ही जास्त असते. त्याच वातावरणात म्हणजे इक्वल वातावरणात राहतात पण तरीही त्यांच्यामध्ये मुलांना शिकवण्यासाठी किंवा पूर्ण क्षमता विकसित करण्यासाठी आवश्यक आहे नवीन सिलेबसची. ओके, म्हणजे वेगळं सिलेबस म्हणू शकता किंवा सुधारित सिलेबस म्हणू शकता. हुशार मुलांचे वैशिष्ट्ये बघा, यामध्ये आपण सर्वप्रथम प्रगत संज्ञानात्मक क्षमता म्हणजे कॉग्नेटिव्ह मस्तिष्क जे आपलं आहे, स्मरणशक्ती, तर्क करण्याची क्षम शक्ती आहे ना, लक्ष ठेवण्याची, हे खूप जास्त असतात प्रतिभावंत विद्यार्थ्यांमध्ये. सोबतच कुतूहल, शिकण्याची त्यांना उत्सुकता असतं, नवं काही जाणून घेण्याची त्यांच्या अंतर्गत आपल्याला काय दिसून येतं, इच्छा दिसून येतात. यांचा I Q सामान्य जे विद्यार्थी आहे यांच्यापेक्षा जास्त असतो, म्हणजे एकशे तीस पेक्षा जास्त त्यांचे I Q आपल्याला दिसून येतं. ओके, उच्च सर्जनशीलता आणि अमूर्त विचार. आता यांचं जे क्रिएटिव्हिटी म्हणजे नवीन काही जाणून घेण्याची, नवं काही करण्याची त्यांची ॲबिलिटी जी आहे ते आपल्याला दिसून येतं. सोबतच अपवादात्मक स्मृती आपल्याला दिसून येतं, त्यांचं मेंदू आणि विलक्षण क्षमतेचं आपल्याला दिसून येतं है ना, म्हणजे स्मरणशक्ती स्ट्रॉंग असते. सोबतच चांगलं लक्ष म्हणजे केंद्रित करू शकतात है ना, संवेदनशीलता, सहानुभूती हे सगळे गुण त्यांच्या अंतर्गत असतात आणि सोबतच ते स्वतःचे निर्णय घेण्यासाठी सक्षम असतात. प्रगत भाषा कौशल्य यांच्यात आपल्याला दिसून येईल आणि आत्मविश्वास म्हणजे कॉन्फिडन्स सुद्धा आपल्याला उच्च दर्जेचं यांच्या अंतर्गत आपल्याला दिसून येतं. ओके, सो हा एक नवीन टॉपिक आपल्या सिलेबसमध्ये दिलेलं आपल्याला दिसून येतं, जे टीचिंगशी रिलेटेड आहे, त्यामुळे याला डिटेलमध्ये सुद्धा आपण थेरीमध्ये बघणार आहोत. क्वेश्चन आहे, प्रौढ अध्ययनकर्त्यांसाठी अनुदेशामध्ये डॅश भर देण्याची गरज आहे. आता हे नवीन एक टॉपिक अडल्ट लर्नर विषयी विचारलेला आहे. ठीक आहे, आता हा नवीन नाही आहे. ठीक आहे, जेव्हा आपण टीचिंग ॲप्टिट्यूडचा अभ्यास करतो तेव्हा लर्नर कार्य कॅरेक्टरिस्टिक्समध्ये दोन भाग करून अभ्यास करतो, एक अडल्टसन असतं, एक अडल्ट असतं. सो अडल्ट विषयी प्रश्न आहे. ए प्रक्रिया आणि शिकण्याचा आशय यावर सारखाच, बी आहे प्रक्रियेवर कमी आणि शिकण्याच्या आशयावर जास्त यांचं गरज आहे भर देण्याची, सी आहे प्रक्रियेवर जास्त आणि शिकवण्याच्या आशयावर कमी भर देण्याची गरज असते, की डी प्रक्रिया आणि अध्यापनाचा परिपाक यावर सारखाच असतो. सो प्रौढ अध्ययनकर्त्यांसाठी आपण बघतो की इन्स्ट्रक्शन जे आहे प्रक्रियेवर फोकस करावं, शिकवण्याच्या आशयावर कमी फोकस करावं, कारण हे अडल्ट आहे, स्वतःही बहुधा गोष्टी ते समजू शकतात, त्या गोष्टींना ते अंडरस्टँड करू शकतात, है ना. सो व्हेरी करेक्ट आन्सर इथे सी आहे. आता प्रौढ शिक्षणाचे तत्व बघा. एकोणीसशे सत्तरच्या दशकात अमेरिकन शिक्षक माल्कम नोल्स यांनी याला सुरुवात केलेली आहे. प्रौढ शिक्षण बालपणातील शिक्षणापेक्षा लक्षणीय भिन्न आहे. हा फरक प्रौढांनी बरेच दीर्घ आयुष्य जगल्यामुळे आणि त्यांच्या आधीपासून प्रेरणा आणि अनुभव चालवतात. हे फरक समजून घेणे म्हणजे पौगंड अवस्थेनंतर शिकणे तितकेच प्रभावी ठरते. या सिद्धांताचं वर्णन करण्यासाठी नॉल्स यांनी हा शब्द वापरलेला आहे. आता यांचं वैशिष्ट्य किंवा तत्व बघा. प्रौढांनी शिक्षणाचे नियोजन आणि मूल्यमापनाची मालकी घ्यावी. अनुभव क्रियाकलापांच्या आधारे त्यांना एज्युकेशन द्यावं. त्यांना वैयक्तिक जीवनात तत्काळ विषयासंबंधित रस असतो, त्यामुळे त्यावर लक्ष द्यावं. प्रौढ शिक्षण हे आशय केंद्रित न राहता समस्या केंद्रित असावं, म्हणजे त्यांना रिअल लाईफ प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचे कौशल्य देण्यात यावे. ओके, चला, प्रौढ शिक्षकाने शिक्षकाला जे आहे शिकवण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी ओळखलं पाहिजे. म्हणजे अनौपचारिक शिक्षा एक प्रकारे एखाद्या विद्यार्थी गरजा, आवडी निवडी, दृष्टिकोन या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन, कारण बघा प्रत्येक विद्यार्थी काय आहे दुसऱ्या विद्यार्थ्यांपासून भिन्न आहे. यापूर्वी सुद्धा मी सांगितलेलं आहे की वर्गात जर साठ विद्यार्थी आहे तर प्रत्येक विद्यार्थ्यांची जी आवडी निवड आहे ते दुसऱ्या विद्यार्थ्यांपासून भिन्न आहे. त्यामुळे हे वैयक्तिक भिन्नतेला लक्षात घेऊन त्यांना काय करावे, एज्युकेशन द्यावं. ठीक आहे. सो यासोबतच आपण बघतो की प्रौढ जे आहे यांना एज्युकेशन देत असताना त्यांच्या गरजा आणि आवडी लक्षात घ्यावा. त्यांचं जीवन म्हणजे व्यक्तींच्या शिकण्याकडे कल जीवन केंद्रित असावं, म्हणजे लाईफ ते सर्व्हाइव्ह करू शकेल अशा प्रकारचं त्यांना एज्युकेशन द्यावं. सोबतच आपण बघतो की त्यांना जे आहे स्वयंनिर्देशित असण्याची, सेल्फ डायरेक्टिंग करण्याची गरज आहे. सो अशा प्रकारे हे प्रौढ शिक्षण आणि प्रौढ शिक <clears throat> शिक्षणाविषयी आपल्याला प्रश्न सुद्धा विचारलेले आहे. त्यामुळे तुम्ही समजू शकता की हा टॉपिक सुद्धा आपल्या येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी किती जास्त महत्त्वाचा आहे म्हणून. सो हा एक आणखीन एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे. आणि प्रौढांच्या आवडीनिवडी, पूर्वाग्रह, मूल्य, सवय, भावनिक प्रगल्भाचे वेगवेगळे स्तर असतात. त्यांना नवीन कौशल्यांचा सराव करण्यासाठी अधिक वेळ लागतो. त्यांच्यावर विविध जबाबदाऱ्या असतात, म्हणूनच सहसा शिकण्याचे कमी वेळ त्यांच्याकडे असतो. ते सहभागी होऊन शिकणे पसंत करतात, म्हणजे पर्टिक्युलर ग्रुपमध्ये शिकणं त्यांना आवडतं. स्वतःचं स्वाभिमान, अहंकार या भावना आपल्याला दिसून येतात, है ना. त्यामुळे त्यांच्या जीवनातील परिस्थितींसाठी त्यांचं उपयुक्त दृष्टीने आपण त्याला युजफुल किंवा एक नवं वे त्यांना द्यायला हवं, जेणेकरून त्यांच्या एक्झामिनेशनसाठी त्यांना मदत होईल. प्रौढ लोक शिक्षणाचे मूल्यमापन, परिणाम आणि जीवनातील परिस्थिती याविषयी उपयुक्त दृष्टिकोन, प्रौढांच्या स्वतःची रणनीती, शिकण्याची पद्धती आणि प्रौढ शिकणे सोपं करण्यासाठी पसंत, म्हणजे एक इझी वेने जर त्यांना कोणतीही गोष्ट सांगण्याचा आपण जर प्रयत्न केलेला तर नक्कीच त्या गोष्टी त्यांना काय करीत असतात, आणखीन इफेक्टिव्ह <clears throat> आली समजत असतात, त्या गोष्टी ते समजून घेत असतात, त्यामध्ये ते रस देत असतात, इंटरेस्ट त्यांना या बाबींमध्ये येत असतो. टीचिंग ॲप्टिट्यूडवर विचारलेला आणखीन एक महत्त्वपूर्ण प्रश्न आहे की विद्यार्थ्यांच्या विशिष्ट आशयाच्या आकलनाबाबतची स्पष्ट कल्पना डॅश मूल्यमापन देते. आता हा इव्हॅल्युशन आपण टॉपिक बघितलेला आहे, या इव्हॅल्युशन टॉपिकवर हा प्रश्न आहे. ठीक आहे. सो हाही प्रश्न आपल्या एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने खूप इम्पॉर्टंट आहे. ऑप्शन चार दिलेले आहे, एक स्थान निश्चिती, बी आहे आकारित, सी आहे साकारित आणि डी आहे नैदानिक. सो इव्हॅल्युशन जे आहे यामध्ये विशिष्ट आशयांच्या आकलनाची स्पष्ट कल्पना देते. क्लिअर जे आहे ते कल्पना कोणत्या मूल्यमापनामध्ये देते, प्लेसमेंटमध्ये, फॉर्मेटिव्हमध्ये, समेटिव्हमध्ये की डायग्नोस्टिकमध्ये. ठीक आहे. सो याला समजून घेऊया आपण, योग्य उत्तर जाणून घेऊया. समेटिव्ह आहे. समेटिव्ह इव्हॅल्युएशन हे स्पष्ट आपल्याला कल्पना देताना दिसून येतं, त्यामुळे इथे आपलं योग्य उत्तर जे आहे आपल्याला ऑप्शन क्रमांक सी दिसून येईल. सो सर्वप्रथम फॉर्मेटिव्ह असेसमेंट बघा. फॉर्मेटिव्ह मूल्यांकन जे आहे फीडबॅक किंवा डायग्नोस्टिक टेस्टिंगसह लर्निंग मूल्यांकनासाठी प्राप्त केलेली असतात. आता पर्टिक्युलर जर मला सांगायचं झालं तर शिक्षण क्रियाकलापामध्ये बदल घडवून आणण्यासाठी शिक्षकांनी ही आयोजित केलेली असतं. फॉर्मेटिव्ह म्हणजे काय? सतत. ठीक आहे, सतत काय होत असतं, एव्हॅल्युशन होत असतं. ठीक आहे. सो हे शिक्षण अध्यापन, शिक्षण आणि अध्यापन यांच्यातील एक महत्त्वपूर्ण प्रोसेस म्हणून आपण बघतो, एक महत्त्वपूर्ण भाग म्हणून आपण याचा अभ्यास करीत असतो. हे शिक्षकांना काम करताना विद्यार्थ्यांबद्दल वास्तविक डेटा गोळा करण्याची अनुमती देते. आता हा काय प्रकार आहे तर बघा, जेव्हा आपण विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करीत असतो तर त्यातून मूल विद्यार्थ्यांबद्दल आपल्याला माहिती मिळतं. सो एक वास्तविक डेटा विद्यार्थ्यांविषयी आपल्याजवळ गोळा होणार है ना. सध्याच्या शिकण्याच्या पातळीवर अधिक चांगले प्रकारे सेवा देण्यासाठी आपल्याला रचनात्मक मूल्यांकनाचा आपण वापर करतो. सो एक्झॅक्टली बघा, उदाहरणाद्वारे समजून घेऊया की एखाद्या विषयात समज दर्शवण्यासाठी वर्गात संकल्पना, नकाशा काढणे, व्याख्यानाचा मुद्दा देणे, है ना, एक किंवा दोन वाक्य सादर करणे, लवकर अभिप्रायासाठी हे पद्धत वापरली जातं. म्हणजे एक शैक्षणिक वर्षामध्ये आपण बघतो की पर्टिक्युलर जर शिक्षकाने एक टॉपिक शिकवलेला आहे, त्या टॉपिकवर त्यांनी टेस्ट घेतली. टॉपिक झाल्यानंतर लगेच लेसनवर टेस्ट घेणार, लेसन नंतर असे चॅप्टर एक दोन झाले की त्यावर टेस्ट घेणार, है ना. सो हे काय होणार, सतत होणार. त्यामुळे याला रचनात्मक किंवा फॉर्मेटिव्ह किंवा सतत मूल्यांकन सुद्धा म्हणतात. ओके, नेक्स्ट आपण बघतो एकत्रित म्हणजे सम्मेटिव्ह. ठीक आहे. सो हे सुद्धा एक महत्त्वपूर्ण एव्हॅल्युशन आहे आणि सम्मेटिव्ह हे आपल्याला दिसून येतं की अंतिम जे आपण बघतो रिझल्ट, ठीक आहे, यामध्ये इन्क्लूड होत असतं. सो बघा, आधी निश्चित केलेले उद्दिष्ट कितपत पूर्ण झालेले आहे हे जाणून घेण्यासाठी अभ्यासक्रमाच्या शेवटी आपण जे मूल्यमापन करीत असतो त्या मूल्यमापनाला म्हणतात सम्मेटिव्ह इव्हॅल्युशन. ठीक आहे, म्हणजे एंड ऑफ the session आपण हे घेणार आहोत. ठीक आहे, याचा अर्थ अभ्यासक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांच्या यशांचे जेव्हा मूल्यमापन करायचं असतं तेव्हा आपण जे मूल्यमापन करणार आहोत त्याला तुम्ही काय म्हणणार आहात, सम्मेटिव्ह इव्हॅल्युशन म्हणा. टर्म होते आपलं, है ना. हा, मध्यवर्ती परीक्षा, अंतिम प्रकल्प बघा लास्टमध्ये आपल्याला सबमिशन करायला सांगतात, तर हे सगळं याचे उदाहरण आहे. आता निदानात्मक मूल्यांकन बघा. निदानात्मक मूल्यांकन काय असतं तर यामध्ये कारण जाणून घ्यावं लागतं. आता कसं तर बघा, हा शब्द जो आहे आपल्या प्रक्रियेचं वर्णन करण्यासाठी वापरतो आपण. फॉर एक्झाम्पल, या प्रक्रियेत त्या व्यक्तीसाठी कोणती लक्षणे कठीण असू शकतात, चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी त्यांची मनस्थिती, वागणुकीबद्दलचा जर प्रश्नांचा समावेश असतो, रोग किंवा स्थितीचं निदान, निदान म्हणजे काय, कारण होतं. मी सरळ सांगते तुम्हाला, निदान म्हणजे कारण.
एखादा विद्यार्थी जर मॅथ या विषयामध्ये नापास झालेला आहे, ठीक आहे, सो तो नापास का बरं झालेला याचं कारण शोधून घेण्यासाठी जो आपण इव्हॅल्युशन करणार आहोत त्या इव्हॅल्युशनला आपण काय म्हणणार आहोत, निदानात्मक मू-, मूल्यमापन असं म्हणणार आहोत. ठीक आहे, म्हणजे एखाद्या स्पेसिफिक सब्जेक्टमध्ये विद्यार्थी मागे का बरं राहत आहे है ना, हे जाणून घेण्यासाठी जे आपण, अ, इव्हॅल्युशन करतो त्याला, अ, डायग्नोस्टिक इव्हॅल्युशन म्हणतात. आता प्लेसमेंट इव्हॅल्युशन बघा, अ, पूर्व, अ, मूल्यांकन असतं, म्हणजे एखाद्या, अ, म, तुम्हाला काही जीवनात, अ, करायचं आहे, करायचं इन the sense जीवनात जर तुम्हाला, अ, समजा बी एड करायचं आहे. आता बी एड करीत असताना बी एड पहिले एक सी ई टी एक्झामिनेशन होतं है ना. सो हे सी ई टी एक्झामिनेशन का बरं होत असतं, अ, पूर्व नॉलेज टेस्ट करण्यासाठी. सो प्लेसमेंट इव्हॅल्युएशन म्हणजे काय, तर पूर्व प्रिव्हियस नॉलेज किती आहे हे जाणून घेण्यासाठी जो, अ, मूल्यांकन केला जातो त्याला प्लेसमेंट इव्हॅल्युएशन म्हणतात. बघा, निर्देश किंवा हस्ताक्षरापूर्वी आयो-, आयोजित केले जाते जेणेकरून एक बेसलाईन स्थापन केली जावे, वैयक्तिक विद्यार्थ्यांची वाढ मोजली जावे. या प्रकरणात मूल्यमापनाचा उपयोग विद्यार्थ्यांबद्दल, अ, कौशल्यांची पातळी काय आहे हे जाणून घेण्यासाठी सुद्धा हा इव्हॅल्युएशन जे आहे ते होत असतो. सो अशा प्रकारे हा प्लेसमेंट इव्हॅल्युएशन आपल्याला पाहायला मिळतं, जे पूर्व म्हणजे एखादी एंट्रन्स एक्झामिनेशन आपण यासाठी गृहीत धरू शकतो. सो अशा प्रकारे हे, अ, पूर्णतः टीचिंग ॲप्टिट्यूडवर विचारलेले दोन हजार चोवीसचं प्रश्नपत्र आहे. अ, यानंतरच्या भागामध्ये रिसर्चवर जे महत्त्वपूर्ण प्रश्न विचारलेले आहेत ते आपण डिस्कशन करूया. Thank you so much. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा.